जय छावा, जय शिवराय. आज बिरदवडी गावामध्ये जे आमच्या हद्दीमध्ये जो कचरा टाकला जातो त्या कचऱ्याच्या संदर्भामध्ये मी नगर परिषदमध्ये, चाकण नगर परिषदेमध्ये साहेबांना फोनद्वारे सांगितलं होतं की सर, आमच्याकडे बाहेरची लोकं कचरा आणून टाकतात. आमच्या सर्व ग्रामस्थांना, बिरदवडी ग्रामस्थांनी पण कंप्लेंट केली होती की आपल्याकडे खूप कचरा खराब कचरा येत आहे बाहेरचा. त्यासाठी मी नगर परिषदेने आमच्याकडे एक JCB, 2 tractor आणि विजय भोसले साहेब असतील त्यांना सांगितल्यामुळे ते लगेच दुसऱ्याच दिवशी लगेच त्यांनी दक्षता घेतली आणि आज कचरा उचलण्याचं काम चालू केलं. तर त्यांचे मी नगर परिषदेचे मी मनापासून बिरदवडी ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या छावा संघटनेच्या वतीने आणि माझ्या सर्व मित्रपरिवार छावा संघटनेचे आमचे अध्यक्ष असतील, खेड तालुका अध्यक्ष प्रवीण भाऊ करपे असतील, आलमबेग शहा असतील, यांच्या वतीने मी सर्वांचा आभार व्यक्त करते. दोन शब्द.
जय शिवराय, जय छावा. आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने बिरदवडी गावच्या हद्दीतील कचरा उचलण्यात आला आहे. तरी पण तिथे कुणी बेकायदेशीर कचरा टाकण्यात आढळला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल, हे असं छावा संघटनेच्या वतीने इशारा देत आहे.